माझ्या दाराशी आहे शिमगा.
लाने गो झांजुराचे, हौलाय झांजुराचे, हौलूबाय मेरी ये गो. लाने गो झांजुराचे, हौलाय झांजुराचे, हौलूबाय मेरी ये गो.
लाने गो झांजुराचे, हौलाय झांजुराचे, हौलूबाय मेरी ये गो.
पैयाचा झुलेरा गो, हौलाय झुलेरा गो, उडेल तुझे मेरी ये गो. पैयाचा झुलेरा गो, हौलाय झुलेरा गो, उडेल तुझे मेरी ये गो.
12 महिन्याच्या 15 दिवसाचा खेळतोय यो शिमगा. तर मित्रांनो, आज आहे होळी पौर्णिमा, म्हणजेच आज आहे होळी पौर्णिमा. आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता, माझ्या दाराशी आहे शिमगा. की आमचा हा दार आहे, म्हणजे घराचा फ्रंट आहे आणि पुढे शिमग्याची तयारी चालू आहे. पारंपरिकरित्या साजरी होणारी धुलीवंदन आणि होळी पौर्णिमा या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि या व्हिडिओमध्ये आपण आज होळी पौर्णिमा दहन आणि उद्या धुलीवंदन हा कार्यक्रम आपण या दोन्ही या व्हिडिओमार्फत तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा. तर मी Dinesh Patil पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता आपण होतो श्री दत्त मित्र मंडळ आयोजित रंग महोत्सव 2025. त्यांचा जो कार्यक्रम होता तो एक 6 वाजता त्यांनी लहान मुलांचा ड्रॉइंग स्पर्धा घेतलेली आणि नंतर मग हा आपण बघितला आता तो डान्सचा कार्यक्रम होता. आता थोड्या वेळात पैठणी जिंकण्यासाठी पैठणीचा जो कार्यक्रम असणार आहे तो आता थोड्या वेळात होणार आहे. तर अशा कार्यक्रम श्री दत्त मित्र मंडळ आयोजित करत असतो, तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण इथून निघूया आपली आता दुसरी होळी पौर्णिमा बघण्यासाठी पिंपळपाड्यामध्ये.
Cable network, Dinesh Patil, Madan Maharaj cable network. तो ही जी होळी पौर्णिमा तुम्ही बघत आहात, ही आहे आमच्या पिंपलपाड्यातली. आणि आमचा पिंपलपाडा म्हणजे आमच्या सानपाड्यामध्येच हा एक पाडा म्हणून आम्ही बोलायचो पहिले. हा आहे आमचा गावच, पण हा एक पिंपलपाडा म्हणून आम्ही बोलायचो आणि माझा बालपण इथेच गेला. तर ही आहे आमची हौलूबाई. तर मित्रांनो, ही आहे आमची परंपरा. तुम्ही ऐकलं, जसं उखाणा घेतात तसं आता तुम्ही बघितलं हौलूबाईच्या येथे हा पारंपरिक रित्याने नाव घेणं चालू होतं. त्यात माझंही नाव घेतलं आणि पूनमचंही नाव घेतलं. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण आहोत आमच्या गावदेवी मंदिराजवळ आणि तुम्ही पारंपरिकरित्याने बघू शकता इथे उखाणं घेणं, गाणं हे चालू आहेत आणि ही परंपरा आमची वर्षानुवर्ष चालू आलेली आहे. पाटलांच्याच हस्ते होळी दहनाचा कार्यक्रम होतो. तुम्ही या व्हिडिओ मार्फत नक्की बघा आता. आणि तर मित्रांनो, हे आहे आमच्या गावचे गावदेवी मंदिराजवळ पारंपरिक ठिकाणी साजरा होत असलेली होळी पौर्णिमेचा उत्सव. आता दहनाचा वेळ झालेले 12 वाजता होते. तर हा मान पाटलाच्या हस्ते ही होळी दहनाचा कार्यक्रम होतो. तर आता माझे मामा आहेत, तर मामाकडून आता जाणून घेऊया. तर मामा, ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि म्हणजे पाटलाच्याच हस्ते होळी दहनाचा कार्यक्रम असतो. तर तुम्ही काय सांगू इच्छिता मला?
ही परंपरा फार पूर्वी वर्षापासून चालू आहे. माझे वडील पोलीस पाटील होते. जवळजवळ 50 वर्षापासून त्यांच्या हस्ते ही होळीचं दहन होत असे आणि आधी त्यांची परंपरा मी सांभाळत आहे.
12 वाजलेत आणि होळी दहनाचा कार्यक्रम आता चालू होतोय. तर तुम्ही एन्जॉय करा हा व्हिडिओ.
लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाय मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाय मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उडेल तुझे मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उडेल तुझे मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाय मेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाय झांजुराचे हौलूबाय मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उडेल तुझे मेरी ये गो. पैयाचा झुले रागो हौलाय झुले रागो उडेल तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाय फाटली गो कोपरा दाटली गो.
शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला, सण शिमग्याचा आला हो शिमग्याचा आला. अरे चला हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं पारंपरिक पद्धतीने आमच्या येथे होळी पौर्णिमा अर्थात होळी दहनाचा कार्यक्रम कसा संपन्न झाला तो तुम्ही या व्हिडिओमार्फत बघितलात. तर अशा रीतीने हा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण भेटणार आहोत उद्या सकाळी धुलिवंदनाच्या कार्यक्रमासाठी. तर असेच कंटिन्यू व्हिडिओ राहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर आता आपण कंटिन्यू करतो व्हिडिओला. तर चला भेटूया सकाळी मॉर्निंगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट करतो, बाय.
तर सुप्रभात मित्रांनो, आज फर्स्ट टाइम मी होली खेळणार आहे आणि आता निघतो बाईकवर. बघूया मला पहिले कोण रंग लावतो ते. तर आता एन्जॉय करा तुम्ही हा होली महोत्सव.
होली तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. राम चल चल आता लाव दादा. हॅपी होली, हॅपी होली. तर मित्रांनो, आता आपण आलो नुपूरच्या घरी. बघूया नुपूर काय करते.
नाना कलर घेऊन आले.
हॅपी होली.
12 महिन्याचे 15 दिवसाचा खेळतो यो शिमगा.
तर मित्रांनो, आता आपण सेलिब्रेशन करत आहोत होली. या सगळी बच्ची कंपनी आलाय. हा, सगळं आता आल्यात.
सारे नाचा हो, बाजूनी सारे नाचा.
होली पुनवचा, होली पुनवचा सण मोठा शिमग्याचा.
ए बारके मोठ्यांचा हौशे मौजेचा सण हाय यो वर्षाचा.
बारके मोठ्यांचा हौशे
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही आज आमचा धुलीवंदन कार्यक्रम मी कसा एन्जॉय केला तो. हे कसा एन्जॉय केला? भारी ना, मजा आली ना? तर आता आज 2025चा धुलीवंदनाचा कार्यक्रम आमचा संपन्न झालेला आहे. तर एन्जॉय केला ना सगळ्यांनी? तर आता एकदा सगळं आपल्या व्ह्युअर्सला करा हॅपी. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. सर्वांना धुलीवंदनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय.